अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी पुन्हा नाव न घेता आमदार रोहित पवारांवरती निशाणा साधलेला आहे. तुतारी गटामध्ये किती आमदार आणि खासदार शिल्लक राहतात त्याकडे लक्ष द्या असा सल्ला मिटकरींनी रोहित पवारांना दिलेला आहे. बालिश आमदारांनी लोकशाही वाचवण्याच्या गप्पा बंद कराव्यात असा टोला देखील मिटकरींनी रोहित पवार यांना लगावलेला आहे.
मारकवाडी या गावामध्ये निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आणि बॅलेट या संदर्भात उत्तम जानकर यांनी मला वाटते काहीतरी एक स्टंट करण्याचा प्रयत्न केला. शेवटी निवडणूक आयोगाने निवडणुकांच्या आयोगाच्या अधिकाऱ्यांनी तो स्टंट त्यांचा हाणून पाडला आणि त्यावर ट्विट करताना काल एका कर्जत जामखेडमधल्या बालिश नेत्यांनी लोकशाही वाचवण्याकरता आम्ही सगळं करत आहोत आणि अख्ख्या देशाचं लक्ष त्यावर लागू नये असं ट्विट केलं. त्याला आमचं सांगणं आहे की तुझ्या तुतारीत आता किती खासदार आणि किती आमदार शिल्लक राहतात त्याची जरा वजाबाकी करा, बाकीचे इकडे लक्ष त्यांना द्यायची गरज नाही.